श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावणासारखा अत्यंत पवित्र महिना चालू आहे आणि या पवित्र महिन्यातली पुत्रदा एकादशीसुद्धा आलेली आहे. तर 16 ऑगस्ट रोजी पुत्रदा एकादशी आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि ज्यांच्या जीवनामध्ये संतान प्राप्ती होण्यासाठी खूप अडथळे येत आहे, घरामध्ये पाळणा हलत नाही, अशा व्यक्तींसाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मंत्र बघणार आहोत. हा मंत्र किंवा व्यवस्थितरित्या जर तुम्ही या दिवशी पूजा केली तर तुम्हाला पुत्रप्राप्ती किंवा संतती प्राप्ती होऊ शकते. तर ही पूजा कशी करायची आहे ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भगवान शिवाला समर्पित असणारा श्रावण महिना चालू आहे. याच्यामध्ये खूप उपवास, व्रतवैकल्ये, सण पाळले जातात. यापैकी एक महत्त्वाचा दिवस किंवा महत्त्वाचं व्रत म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत. जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळतो त्याला सर्व सुखे प्राप्त होतात. असं म्हटलं जातं की या व्रताच्या पालनाने सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते. विशेषतः संतान प्राप्ती होते, कारण या एकादशीचं नावच पुत्रदा एकादशी आहे आणि श्रावण महिन्यातली एकादशी असल्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची एकादशी आहे. एकादशीचं व्रत जी व्यक्ती पाळते तिला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असतो. त्याचबरोबर हे पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे ते श्रावणामध्ये येतं, म्हणून भगवान शिवांचाही आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यंदा 2024मध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 15 ऑगस्ट रोजी 10:26 सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी 9:39 संपते. सूर्योदय आणि तिथी योग अर्थात उदय तिथीच्या नियमांनुसार शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी आपल्याला पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं आहे. पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असं म्हटलं जातं की हे व्रत केल्याने मनुष्याला संतती प्राप्त होते, संततीचं सुख प्राप्त होतं. असंही म्हटलं जातं की हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतंच, पण व्यक्तीची सर्व पापेसुद्धा नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येते. तर या दिवशी काही उपाय जर केले तर ते निश्चित फलदायी ठरतात. पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योग निद्रामध्ये लीन असतात. असं म्हटलं जातं की या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केले तर देवांच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी काही खास उपाय आपण करायचे आहे. हे मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, धनाची आवक वाढण्यासाठी सुद्धा सांगणार आहे. वैवाहिक जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी सुद्धा सांगणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं, संतान प्राप्तीसाठी कोणता उपाय आहे हा सर्वांना जाणून घ्यायचा असेल तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. एकादशी व्रताला आपल्याला केस धुवायचे नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. जर मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल तर आपल्याला केस धुवावेच लागतात. अशा वेळी तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये दूध टाकून केस धुवा. त्याचबरोबर हा जो दिवस आहे एकादशीचा, तर तो अत्यंत पवित्र दिवस असतो. या दिवशी गंगेच्या तीरी जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं, पण आता ते आपल्याला शक्य नसतं, म्हणून थोडंसं गंगाजलसुद्धा आपण पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी थोडीशी हळदसुद्धा आपण पाण्यामध्ये टाकायची आहे. तर या गोष्टी करायच्या आणि आंघोळ करायची. आपलं देवघर जे आहे देवांनासुद्धा या दिवशी छान असं उटणं वगैरे लावून आपण स्वच्छ करायचं असतं. तुम्ही दह्याचा वापर करू शकता, दही हळद एकत्र करून याने आपले देव जे आहे ते स्वच्छ करू शकता. त्यांची छान पूजा करायची आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. तर ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे तर त्यांनी कुणाची पूजा करायची, तर बाळकृष्ण. आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात, तर यांची पूजा आपल्याला करायची आहे. बाळकृष्णांचीच पूजा का करायची, तर हे बाल स्वरूपामध्ये आहेत आणि यांच्या पूजेने आपल्याला पुत्रप्राप्ती किंवा संतान प्राप्ती जी आहे ती लवकर होते असं म्हटलं जातं. म्हणून भगवान विष्णूंची ही जी काही पूजा आहे तर याच्यामध्ये लड्डू गोपाळ ज्यांना म्हणतो आपण, तर यांची पूजा आपल्याला करायची आहे. छान असं एक वस्त्र अंथरा, पिवळ्या रंगाचं असेल, लाल रंगाचं असेल, पांढऱ्या रंगाचं असेल तर चालेल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यांची पूजा मांडायची आहे. अगदी साधारण पद्धतीने बाळकृष्णांना कपडे परिधान करा, त्यांना टोप घाला, त्यांना बासरी द्या, अशा छान पद्धतीने आपण पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत, चंदनाचा टीका लावायचा आहे. या सर्व गोष्टी करायच्या. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही ठेवू शकता, म्हणजे अगदी तुमचा उपवास असेल साबुदाणा खिचडी, खडी साखर किंवा मग पंचामृत ठेवू शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. काही फळं, आता फळांमध्ये तुम्ही जर केळीचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम मानला जातो. पिवळ्या रंगाची फळं ही अतिशय प्रिय आहे त्यांना आणि म्हणून भगवान विष्णूंना आपण केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर यापैकी तुम्ही कोणता तो तुम्हाला शक्य होईल तो नैवेद्य तुम्ही दाखवा आणि खऱ्या मनाने मनापासून तुम्ही प्रार्थना करा संतान प्राप्तीसाठी. म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांना माहीत आहे की मुलगा असो किंवा मुलगी असो काही फरक पडत नाही, पण मूल हवं असं प्रत्येकाची इच्छा असते. शेवटी घरामध्ये मूल झाल्यानंतरच आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण व्हायला लागतात, कुटुंब पूर्ण व्हायला लागतं. तर मग अशा पद्धतीने मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे, सांगायचं आहे आपली जी काही इच्छा आहे ती भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांना सांगायची आहे. आता भगवान विष्णू स्वरूपातच बाळकृष्ण असतात, पण ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे तर त्यांनी बाळकृष्णांची पूजा करायची असते. तर काय करायचं आहे, आपली इच्छा सांगायची. त्याच्यानंतर आपण तुळशीची माळ असते तर ती घ्यायची आणि या तुळशीच्या माळेवरती एक माळ तरी जप तुम्ही करायचा आहे. मंत्र मी तुम्हाला सांगते, ओम देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही ते तनया कृष्ण त्वामह शरणम गतः. मंत्र पुन्हा एकदा सांगते, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर तुळशीच्या जपमाळेसह हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. कुठेतरी लिहून घ्या किंवा मोबाईलवरती चेक करा.
पण हा मंत्र 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तुळशीची माळ असली पाहिजे. ओम देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनया कृष्ण त्वामह शरणम गतः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की हा मंत्र संतती प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहे. तुळशीची माळ घ्या, कारण तुळशी माळ ही अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे जी व्यक्ती निपुत्रिक असेल तर त्या व्यक्तीला संतती प्राप्ती होण्यासाठी आणि लवकरच घरामध्ये पाळणा हलण्यासाठी हा मंत्र अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. तर आपण असा जो मंत्र आहे त्याचा जप करायचा आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवनामधील जर अडचणी दूर करायच्या असतील तर भगवान विष्णूंना आपण कच्च्या दुधामध्ये तुळस आणि केशर मिसळून आपण त्यांना अभिषेक घालायचा आहे. हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे आणि अडचणी दूर होऊ लागतात. त्याचबरोबर धनाची आवक व्हावी किंवा आपली कर्जमुक्ती व्हावी तर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करायची आहे आणि 5 गोमती चक्र लाल कपड्यामध्ये गुंडाळून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि याच्यानंतर आपली जेव्हा पूजा संपणार आहे तर पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशांच्या ठिकाणी आपल्याला ही जी पोटली आहे, लाल कपड्यामध्ये आपण 5 गोमती चक्र ठेवलेले आहे, तर ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरात पैशांची कमतरता संपते आणि सर्व प्रकारच्या कर्जापासून सुद्धा मुक्ती मिळते. तर अशा पद्धतीचे काही उपाय आहे ते तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये पुत्रदा एकादशीच्या दिवशी करू शकता. म्हणजे 16 ऑगस्टला आपल्याला हे उपाय जे आहेत ते करायचे आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.